नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. आष्टी येथे सैनिक समन्वय समिती आढावा बैठकीची दमदार सांगता. त्रिदल सैनिक सेवा संघाच्या सुयोग्य नियोजनाने उपस्थित सैनिक संघटनांच्या मध्ये संचारला उत्साह. राज्यामधून विविध सैनिक संघटना पदाधिकाऱ्यांनी घेतला सक्रिय सहभाग आणि व्यक्त केल्या ज्वलंत प्रतिक्रिया. यावेळी आढावा बैठकीला संबोधित करताना कोर कमिटीचे ज्येष्ठ सल्लागार मेजर जगन्नाथ खामकर यांनी मांडली पारदर्शी भूमिका. आम्ही आपल्या सूचनांचे अवलोकन करायला आलो असून त्या आधारे पुढील कार्यपद्धती गतिमान करणार असल्याचे ते म्हणाले.
सर्व सैनिक मान्यवरांनी खूप चांगले मुद्दे मांडलेले आहेत आणि या सर्व मुद्द्याचा अभ्यास आम्ही केलेला आहे, परंतु प्रत्येक मुद्दे आम्ही तुमच्याकडून घ्यायचे होते आम्हाला, कारण आम्ही जर प्रत्येक मुद्दा जर तुम्हाला सांगितला असता तर आमचे मुद्दे झाले असते. बऱ्याच मुद्दे खूप छान सांगितलेले आणि आमचे मित्र चौधरी साहेबांनी जे अंतःकरणातली जी तळमळ आहे
मी आल्यानंतर. तुला कळतं का मी कार्यक्रमात आहे, मी
ती सांगितलेली आहे आणि तुमच्याकडून तीच अपेक्षा आहे. माझं आयुष्य बोनस आहे, माझं 64 वर्ष चाललंय आणि माझं कुटुंब पेन्शनवर चाललंय आणि उरलेलं मला इमोशनल वाटतं, कारण मागच्या वेळेस खूप म्हणजे एक निस्वार्थी आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीवर लांछन लावले गेले.
मी आल्यानंतर. नाही नाही, मी आल्यानंतर. एक तासाने. तुला सांगितलं होतं मी आल्यानंतर.
आता हे सर्व कार्य मी सैनिकासाठी करत आहे. मी म्हणजे माझी टीम आणि या टीमनी गेले 2 वर्षापासून लगातार काम करतात. मी गेले 7 वर्षापासून याच्यावर अभ्यास करत आहे आणि एवढं करणं सोपं नाही आहे. सैनिक समाजाला जागृत करणं एवढं सोपं नाही. बऱ्याच मुद्दे सांगितले. मी तुम्हाला लवालपासून सांगतो, आपल्याला जी सैनिक समन्वय समिती स्थापन करायची आहे, समन्वयाचा अर्थ खूप विस्तारित आहे. समन्वय फक्त एका ठिकाणी नाही होत. समन्वय तुमचा गाव लेवलपासून तालुक्या लेवलपर्यंत समन्वय समिती करायची. जी तालुक्याची सैनिक समन्वय समिती स्थापित होईल त्याच्यामध्ये ग्रामीण भागाला प्रतिनिधित्व द्यायचं आहे, विशिष्ट वर्गाला द्यायचं नाही, सगळ्यांना प्रतिनिधित्व द्यायचं आहे. तालुक्या लेवल म्हणजे तालुक्यालाच राहणाऱ्या सैनिकांनी नाही घ्यायचं, ग्रामीणला पण द्यायचं. त्याच्या दृष्टीने सेम जिल्ह्याची सैनिक समन्वय समिती असतील त्यांना तालुक्याला प्रतिनिधित्व द्यायचं आहे, ठीक आहे, आणि तालुक्यामध्ये पण सगळ्या वर्गांना द्यायचं. दुसरी गोष्ट काय आहे की जिल्हा लेवलपर्यंतचे अधिकार, जिल्हा लेवलपर्यंतचे सैनिक समन्वय समितीचे अधिकार आम्ही जो अभ्यास केला त्याच्यामध्ये तुम्ही करा. तुमच्या जिल्ह्यामधल्या ज्या सैनिक संघटना आहेत त्यांनी करा, तालुक्यामधल्या सैनिक संघटना तुम्ही बहुमताने करा. आम्ही तिथं बसून आम्ही कुणाला पद वाटणार नाही.
चौधरी साहेब, ते कुणीही वाटणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये कुणाला पद द्यायचं, तालुक्यामध्ये कुणाला पद द्यायचं. फक्त आमचा हा विचार आहे, तुमचं समर्थनाशिवाय नाही, आमचा हा विचार आहे की जो विभागीय सैनिक समन्वय समिती बनत त्याच्यामध्ये जे विभागाचे जे जिल्हे असतील मग ते विभागावाले सर्वानुमते त्यांना देतात किंवा त्यांच्या पण निवडणुका करायच्या आणि राजकीय पातळीची पण निवडणूक होईल आणि ती प्रत्येक विभागामध्ये त्याच्यामध्ये निवड समितीमधला पदाधिकारी असेल आणि त्याच्यामध्ये आमची कोर कमिटी पण असेल. त्यांच्या मौजूदगीमध्ये एकदम लोकशाही पद्धतीने त्यांची निवडणूक केली जाईल. फक्त आम्हाला फक्त तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की जे पण जिल्ह्यामध्ये सैनिक समन्वय पदाधिकारी निवडशाल ते निस्वार्थी. सगळ्यात आपला आयकॉन कोण आहे? अण्णा हजारे साहेब. अण्णा हजारे साहेबांचा आपण बॅनरवर त्यांचा फोटो लावला तर त्यांचे विचार, त्यांचे आदर्श, ते काय म्हणतात, त्यांची एक दोन वेळा भेट झाली, शुद्ध चारित्र्य, इमानदारी, आपला वेळ, फक्त त्यांच्यातले एक दोन जरी तुम्ही विचार आचार घेतले तर तुम्ही यशस्वी होऊ शकता. पण आपण काय करतो, भूतकाळात काय झालं ते विसरून जा, आता येणाऱ्या भावी पिढीसाठी तुम्ही काय करू शकता. आपण आपलं आयुष्य जगलं. आणि याच्यासाठी माझं मत कसं आहे की जे तरुण आहेत, ज्यांना इच्छा आहे समाजसेवा करायची, सैनिकांची सेवा करायची, त्यांनी पुढे या. आम्ही मार्गदर्शन करायला, चौधरी साहेब आम्ही आहे मार्गदर्शन करायला. मी 12 वर्षे सिक्युरिटी ऑफिसर होतो BK Birla college कल्याणला. मारवाडी लोक 50 वर्षे पुढचा विचार करतात. आपण फक्त काल बघतो, उद्या मला आमदार बनायचंय, चालला मतदान उभा राहायला. नाही, माझा कन्सेप्ट हा आहे मारवाडी कन्सेप्ट प्रमाणे की मी सैनिक समन्वय समिती जी टीम तयार करते पुढच्या ह्या पंचवार्षिक पुढच्या पंचवार्षिक मध्ये आपले जे तरुण आहेत त्यांना जर आमदार बनायचं, खासदार, त्यांच्यासाठी त्यांनी स्वकर्तृत्वाने आपलं अस्तित्व निर्माण करावं आणि मग आमदार खासदारचे स्वप्न बघावं. मुंगेरीलालचे स्वप्न बघू नका, तुमचं कर्तव्य दाखवा. तुम्ही 5 वर्षे, गेल्या 5 वर्षात काय कर्तव्य केलेलं आहे, तुमचा जनसंपर्क किती आहे, तुम्ही सोशल वर्क किती केलेलं आहे. केवळ सैनिकांच्या मतावर तुम्ही निवडून येणार नाही, तुम्हाला तुमचा जनसंपर्क दांडगा असायला पाहिजे, तुमचं सोशल वर्क चांगलं असायला पाहिजे, ज्या स्थानिक संघटनामध्ये ज्या काही तुमच्या समस्या त्या तुम्ही उचलून धरल्या पाहिजे, तेव्हा वाढन का. जसं आता खोटे साहेब आहे, त्यांच्या त्रिदल संघटना खूप छान काम करते, सतीश पाटील आहे ते तिकडे चांगले काम करतात, प्रशांत कदम ते चांगले काम करतात. जे चांगले काम करतात ते चांगलं काम घेऊन बाकी जिल्ह्यामध्ये करा, तुम्ही आपल्या तालुक्यामध्ये त्या योजना राबवा. तो समन्वय काय करायचं आहे की आपसामध्ये जे मतभेद आहे ते समन्वय साधून ते दूर करायचे आपण, आणि जे आपली सैनिक सभा जो विखुरलेला आहे त्यांना आपण एकत्र आणायचं आहे. म्हणजे ही माळ आहे ना, एका माळेमध्ये त्यांना आणायचंय आणि ते तेव्हाच शक्य आहे, ते तुमच्या समर्थनाशिवाय शक्य नाही. आम्ही 5 जण किंवा चौधरी साहेब यांनी नाही, त्यांनी खूप स्पष्ट बोललो, असं स्पष्ट बोला माणसाने की तुम्हाला जर आम्ही पदं दिले तर तुम्हाला विचारणार, मग त्या ज्या सैनिक समन्वय समिती महाराष्ट्र राज्यामध्ये जे पदाधिकारी असतील त्यांच्यावर कोर कमिटीचं नियंत्रण असेल. जे चांगलं काम करतील त्यांना आम्ही अप्रिशिएट करू आणि जे आपल्या नियमावलीच्या बाह्य काम करतील, ज्यामुळं सैनिकांच्या नावाला काळीमा लागन, अशाला आम्ही निष्कासित करू शकतो. असे बायलॉज आपण SOP मध्ये टाकू. अगर सैनिक समन्वय समितीच्या थ्रू कुणी आमदार खासदारला उभा राहतोय तर आम्ही त्याच्यातून लिखित स्वरूपात घेऊ. अगर तू उद्या आमदार निवडून आला तो तुला सैनिकांचे प्रश्न पहिले सोडावा लागेल, तू अफिडेव्हिट द्या आम्हाला. म्हणजे असे बायलॉज बनावा. आमची इच्छा हेच होती की बऱ्याच मान्यवरांनी काहींनी कव्हर केले पॉईंट. आमची ही इच्छा होती की सैनिक समन्वय कसं स्वरूप असावं, काय बायलॉज टाकावा, त्याच्यावर मग आपल्याला कसं आपण सक्सेस होऊ शकतो. संघटना, कोणत्याही संघटना आपल्या स्थानिक पातळीवर खूप छान काम करतात. काही काही लोक उजव्या हाताने काम करतात, डाव्या हाताला माहीत नाही. काही काही थोडं काम करतात आणि व्हॉट्सअपवर दुनियाभरचे फोटो टाकतात. एक फोटो टाकायचा 50 फोटो टाकतात मला. अरे करता ठीक आहे, एखादं टाका फोटो नाही. आता बऱ्याच मान्यवर आज साहेब आता कोणी व्हॉट्सअप ग्रुपला ऍडमिन वगैरे, ज्या वेळेस सैनिक समन्वय समिती स्थापन होईल, तुम्ही जे मुद्दा मांडला की एकच ऍडमिन होईल, that is okay, त्याप्रमाणेच होईल. आणि त्याच ग्रुपमध्ये आता हे ग्रुप तर बनवलेले आहे कोणी कोणी ग्रुप मी बनवलं, माझा ऍडमिन मी झालो, तर त्याचे अधिकार आहे. हे काय ऑफिशियली व्हॉट्सअप ग्रुप नाही आहे जे प्रत्येकाने आपले आपले बनवलेले आहेत, तो आपल्या प्रमाणे करतो. आता जसं आम्ही सैनिक समन्वय समिती स्थापनासाठी एक ग्रुप बनवला, पाठीमागे बनवला होता, पण विघ्न संतोषी असतात ना. आता पूर्ण महाराष्ट्राची ओळख आहे का आम्हाला? आता आमच्यामधल्या समीर खानोलकरच्या घरी आज काहीतरी घरी प्रॉब्लेम असल्यामुळे ते आले नाही, चंदन शिवे साहेब पण आले नाही, भागवत साहेबांचं थोडंफार मिसेसचा प्रॉब्लेम म्हणून ते नाही आले. परंतु आम्हाला थोडी माहिती आहे का हे साहेबांनी काय कर्तव्य केलं, प्रशांत बेगम साहेबांनी काय काम केलं आम्हाला माहीत नाही ना. जेव्हा आपण गेट टुगेदर होऊ तेव्हा तुमचं कर्तव्य माहीत पडेल ना. मग तुम्ही चांगलं केलेलं काम दुसऱ्या ठिकाणी इम्प्लिमेंट करू आपण. आणि ज्या अनुभवातून ज्या चुका झाल्यात आपल्याकडून, जशा पाठीमागचं जे झालंय साहेब म्हणले विसरून जाते, कोणाला आम्हाला दोष नाही द्यायचा, त्याच्यामध्ये काय झालं पण त्या अनुभवातून आपण शिकायचं, तर रिपीटेड नाही झालं पाहिजे. त्या अनुभवातून ज्या चुका झाल्या त्या सुधरून आपण करायचं आणि आपल्याला सगळ्यांना घेऊन चालायचं. उद्या राजनीतीमध्ये कोणी सैनिक गेला, सैनिक म्हणून त्याचा आपण विरोध नाही करायचा, सैनिक म्हणून त्याचा आपण त्याला सपोर्ट करायचा. परंतु सैनिक समन्वय समितीमध्ये जो पण पदाधिकारी असेल तो 5 वर्षे त्यांनी राजकारणात जाऊ नये असा बायलॉज बनावा. हे तुमच्या सर्वांमध्ये, माझा नाहीये, माझा हा विचार आहे. कारण दोन्ही पाया म्हणजे पाणोतीवर पाय नाही ठेवायचे. या तर तुम्ही सैनिक समन्वयामध्ये काम करा, या तर तुम्ही राजनीतीमध्ये जा. कारण तुम्हाला राजनीती उद्या निवडून येशन पडले का पुन्हा तुम्हाला इकडे समन्वय समितीमध्ये पाहिजे असं नाही. इथं एक विशिष्ट विचारधारा, सैनिकांची विचारधारा, समान विचारधारा सगळ्यांसाठी. आपल्यामध्ये वीर नारी आहे, वीर माता पिता, ज्या सैनिकांच्या समस्या आहे, आता जसे मोठे मोठे पॉईंट सांगितले आपण, हे जेव्हा सैनिक समन्वय समिती, बघा अगर आपला एक तालुका आहे, तालुक्याची सैनिक समन्वय समिती, त्याच्यामध्ये किती पदाधिकारी झाले, जिल्ह्यामध्ये किती झाले, किती तुम्हाला कार्यकर्ते मिळतील आणि प्रत्येकाला तुम्ही पद द्याल तर त्याला मोठेपणा वाटेल, हा मी फलाना संघटनेचा आहे. आता ज्या संघटना जिल्ह्यामध्ये 4-5 संघटना आहे, तर जी समन्वय समिती जिल्ह्याची म्हणून तुम्ही सगळ्या मिळून पद वाटा ना, ते तुम्ही वाटा, त्याला कंट्रोवर्सी मधनं स्थापित होणार नाही, ते तुम्ही आपसामध्ये करा. ज्या वेळेस याचा फायनल मिटिंग होईल, फायनल मिटिंगमध्ये होईल का बाबा आमच्या आमच्या जिल्ह्याची सैनिक समन्वय समिती आम्ही हे बनवली, तालुक्याची ही बनवली, तालुक्याला जिल्ह्याला करून असं हे नेटवर्क बनवू आपण. आणि आपल्याला भीक मागायचं नाही, कोणाकडे लाचार बनायचं नाही, आपण स्वाभिमानी आहोत, आपल्याला पेन्शन मिळते, बाकीच्यांना पेन्शन मिळत नाही, आपल्याला मिळते. आपण आपले हक्क मिळवायचे, लाचार नाही व्हायचं मला ते. आणि ते जेव्हा आपण संघटित होऊ, संघटित झाल्याशिवाय करू शकत नाही. शक्ती प्रदर्शन दाखवायला लागन. एक माणूस गेला तर कुणी विचारत नाही. जेव्हा साहेबांनी किती व्यवस्थित सांगितलं का जर जिल्ह्यावाईज वन टाइम जर मेसेज पडले, ज्या वेळेस आपल्या जिल्ह्याच्या तालुक्याच्या सैनिक समन्वय समित्या स्थापन होईल, जेव्हा आपलं नेटवर्क होईल, एक वारा सैनिक समन्वय समितीच्या अध्यक्षांनी हाक दिली तर सगळ्यांनी येस म्हणलं पाहिजे, तेव्हा ते बळ होईल तिथं. आणि त्याचा तुम्हाला फायदा आज दिसत नाही, पण पुढच्या 5 वर्षामध्ये अगर तुम्ही ह्या करून फॉलो केलं तर महाराष्ट्राच्या सैनिकांचं आलेल्या भविष्यामध्ये भलं झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु फक्त जे पदाधिकारी राज्य पातळीवर विभाग पातळीवर राहतील त्यांनी असे निवडावे की ते पारदर्शी असले पाहिजे, इमानदार असले पाहिजे, वेळ दिला पाहिजे आणि पुढचं त्यांना कर्तव्य करायला पाहिजे. आता ते थोडाफार पैसा बी स्वतःचा खर्च होणार. आणि चौधरी साहेब, माझा हा विचार आहे की याच्यामध्ये एक वर्ष ते कर्तृत्व दाखवतील, त्याच्यानंतर आपण सभासद फी वगैरे करू. पहिलं एक वर्ष काम दाखवा, तोपर्यंत कोणत्याही प्रकारचा वर्गणी वगैरे घेऊ नये, असं माझं प्रामाणिक म्हणणं आहे. आता तुमचं काय असेल ते, कारण प्रत्येक ठिकाणी आर्थिक नियोजन लागतं, परंतु काय आहे की लोकांचा असं झालेलं आहे का हे जिथं पैसा आला ना तिथं घोटाळा आला, तो पैसा एकत्र करू नये सुद्धा. आता सुरुवातीला त्यांनी दाखवा, त्याच्यानंतर बघूया आर्थिक, आणि जेव्हा आपल्याला काही रजिस्ट्रेशन करायला लागेल तो पैसा बघूया, आपले जे पदाधिकारी होतील रजिस्ट्रेशन, आणि रजिस्ट्रेशन एकच असणार आहे. महाराष्ट्र सैनिक समन्वय समिती महाराष्ट्र राज्य एकच रजिस्ट्रेशन, आणि त्याच्यावर बाकी पूर्ण जिल्हा अलग अलग तिला तालुका जिल्हा वाईज करायचं नाही आपल्याला.
तोच रजिस्ट्रेशन नंबर,
तोच रजिस्ट्रेशन नंबर पूर्ण एकाला राहील. आणि ही पक्की, जसं फेडरेशन बोलतं की हे अराजकीय आहे, असं नाही, बाय लॉज मध्ये अराजकीय आहे तर अराजकीयच राहील.
त्याच्यामध्ये जे भाग घेणारे पदाधिकारी राजकारणात उभे राहणार नाही. अगर त्याला राहायचं असलं तर आपण सर्व निर्णय घेऊ आणि त्याच्यामध्ये त्यांना राजीनामा द्या आणि तू आपला बाजूला जा, त्याच्या जागेवर दुसरा पदाधिकारी नियुक्त करू आपण. अराजकीय म्हणजे अराजकीय, काळ्या दगडाची रेषा, असा आमचा प्रपोजल आहे. पण तुमचं काय मत आहे याच्याबद्दल तुम्ही बोला. आम्ही आपला हा अभ्यास केलाय की अराजकीय असावा, कारण दोन्हीकडनं आहे. हा 5 वर्ष तिने काम केलं, तिने जर स्वकर्तृत्व केलं तर त्याची आपल्या इमेज बनल, आपल्या इमेज बनल आणि तिने काम केलं तर सैनिक समाज जुडल ना त्याच्याबरोबर. जेव्हा तुम्ही चांगलं काम केलं, तुमचं नेटवर्क बनलं आणि जे साहेबांनी बोलल्याप्रमाणे जे नॅशनल म्हणजे स्टेट लेवलचे इश्यू आहेत, जसं आपल्याला आरक्षित मतदारसंघ असायला हवा आहे. आता आपल्या बऱ्याचशा वॅकन्सी ज्या GR निघतो, वॅकन्सी आपल्या वॅकंट चालतात, आपण सिव्हिल मुलांच्या प्रमाणे परीक्षेमध्ये जेवढे मार्क मिळू शकत नाही, असे जे मोठे मोठे मुद्दे ते सैनिक समन्वय समिती उचलेल. छोटे छोटे गावचे मुद्दे ते जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर करतील आणि मोठे मुद्दे जे आहे राज्य पातळीवर उतरायचे आहेत ते सैनिक समन्वय समिती उतरेल. आणि त्याला बरोबर आपले मग ही टीम बनायला काय आहे की आता याच्यानंतर कुणी पुढचं नियोजन कुणी करावं. साहेबांचं म्हणणं बरोबर आहे, प्रत्येकाला पैसे खर्च करणं नाहीये, तर आपण मोठं आयोजन करण्यापेक्षा जे थोडेफार कमी लोकांचं आयोजन केलं, छोटी कमी चर्चा केली, जिल्ह्यामध्ये थोडासा हे केलं, तिथले 10-12 लोक आले आणि त्यांना सांगितलं का आपली आपली कल्पना अशी आहे, तर मग ते बरं होईल. मग शेवटची जे फायनल मीटिंग होईल ती एक मोठी करू. प्रत्येक विभागामध्ये एक एक छोटी छोटी मीटिंग फक्त जे जिल्ह्याचे आहे लिमिटेड लोकांची करू, म्हणजे आपला पैसा खर्च जास्त होणार नाही आणि त्याच्यामध्ये आपल्याला जास्त मिनिमम मॅक्सिमम आउटपुट, मिनिमम लागत मॅक्सिमम आउटपुट, हे मारवाडी लोकांचं काम आहे. त्यांच्याकडे जर पैसा असला तरी ते जुनी गाडीमध्ये चालतात. आपल्याला थोडा पैसा गरम झाला का आपण मोठी गाडी घेतो, पण मारवाडी लोक नाही, ते म्हणतात आम्हाला जायचंय ना, त्यासाठी जुनी गाडी असली तरी चालेल. म्हणजे काही गोष्टी कशा आहेत की आपणही लागत कमी करायची पण त्याच्यातून आउटपुट जास्त आला पाहिजे. आणि पहिली मीटिंगचा इतिहास असा आहे की अंकुश कोटे साहेबांना मी रिक्वेस्ट केली, म्हणजे मेसेज टाकला बा कोण होतं ऑर्गनाईज करतो, तिने पहिला केला बा, आणि बराच विरोध झाला याला की बा बीडलाच का ठेवली. मी म्हटलं फर्स्ट कम फर्स्ट बेसिस, कारण आपला एजेंडा आहे की कुणी पहिला तिने उचललं की बा माझ्याकडे करायची, मी हाय करायला तयार. मग ते बोलणं झालं, मग लोक म्हणले लांबच आहे, आम्हाला येताच येणार नाही, फलानाचं आहे ढिगडाचं आहे. म्हणलं नाही, त्यांनी घेतलं तर घेतलं, तुम्हाला जितकं यायचं, आम्हाला काही शक्ती प्रदर्शन नाही करायचं, आम्हाला एक विचारधारा घेऊन यायचंय आणि विचारधारा आल्या बाहेर. आता प्रत्येकाचं मत जे आलं तिने विचारधारा मांडलेल्या आहेत. आणि हेच आता समजा पुढचं नियोजन करायचं, कुणाची अकॅडमी आहे, कोणाचं त्रिदल आहे, कोणाचं फरार आहे, कुणी जर करत असलं तर आयोजन करा, पण तिथं मुद्दा मांडताना आम्हाला समन्वय समितीचा मुद्दा मांडायचा. तिथं आम्ही त्यांच्या याच्यासाठी नाही जाणार, आम्ही समन्वय समितीचा मुद्दा मांडत असलो तर त्या आयोजनाला जाऊ, अदरवाईज छोटे छोटे आयोजन होऊ. आणि आपण खूप छान आयोजन केलं यासाठी श्री अंकुश कोटे साहेब संस्थापक अध्यक्ष त्रिदल महासंघ आष्टी, जिल्हा बीडचे आणि त्यांची टीम यांचे खूप खूप आभार मानतो आणि खूप कीप it up, खूप छान आयोजन केलं आणि असेच आयोजन बाकीच्यांनी करावे अशी मी आशा करतो.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.